पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत उद्या पंढरीत महास्वच्छता अभियान. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने ग्रामविकास पालकमंत्री जयकुमार गोरे व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहरात आषाढीची पूर्वतयारी म्हणून महास्वच्छता अभियान सकाळी सात ते दहा या कालावधीत राबवले जाणार असल्याची माहिती प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दिली आहे. महास्वच्छता अभियान सकाळी सात ते दहा या कालावधीत राबवले जाणार आहे. त्याकरता पंढरपूर शहरातील बेचाळीस ठिकाणे निश्चित करण्यात आली आहेत. महास्वच्छता अभियानाकरता नेमून दिलेल्या ठिकाणी पथकांनी सकाळी सात ते दहा या वेळेत आपले काम पूर्ण करायचे आहे. काम पूर्ण झाल्यानंतर या अभियानाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दिली.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.